हॅलो छोटू साहेब, मी बोलते मैनाबाई. अहो एखादी बार या जेवायला कधी आमच्या मेसमध्ये. माझं लय दिवसापासून म्हणत होतं तुम्हाला जेवायला बोलवायचं. अहो तुम्ही घरचा डबा रोजच खाता, एक बार इकडे येऊन तर बघा. आज इकडे जेवूनच जा, माझा आग्रह आहे तुम्हाला. या तर तुम्ही, दोन घास खा फक्त बस. हा या तुम्ही या. बरं बरं या. आई या छोटा हवालदार लय कडक आहे, नाही नाहीच म्हणत होता, त्याला आता बराबर पटवतेच मी आता. इकडे भाऊ, हे बघ छोटा हवालदार येणार आहे, एकदम चमचमीत मटण बनव आज आपल्याला, आणि एकदम कडक रोट्या बिट्या बनव. हा आज रविवार पण आहे, आज त्यांना आपण खुश करून टाकू. हा जा मग तू किचन मध्ये
कशाला बोलवलं?
बसा.
टाइम नाही बसायला.
अहो बसा, तुम्ही सतत बिझी राहता, बसा तुम्ही.
काय काम आहे?
जेवण करायला बोलवलं तुम्हाला.
घरचं भेटत नाही का?
अहो एकदम झणझणीत मटण बनवायला लावलंय कारागीरला.
हा का?
हा तुमच्यासाठी स्पेशल गावरान कोंबड्याचं मटण बनवले.
बर,
आज तुम्हाला तर जेवणच करावं लागेल.
मला तर टाइम नाही ना.
अहो तुम्ही जेवणासाठी टाइम नाही काढू शकत का?
टाइम तर पाहिजे तेवढा, वरतून कामं राहते आम्हाला.
ही मैनाबाई आहे, मी कोणालाच इथं सहारा देत नाही. मी तुम्हाला मनाने जेवण करायला बोलवलं, आग्रहाने जेवायला बोलवलं, तुम्ही टाइम नाही म्हणता का?
ठीक आहे, नंतर येतो मी एखाद्या दिवशी निवांत.
नंतर नाही, आता मी ऑर्डर दिली, थोडा वेळ बसा, आता निवांत बसा एकदम, मला तुमच्याशी बोलायचंय.
काय बोलायचं आहे
बोल बसा तुम्ही आधी निवांत तर व्हा थोडं.
बाई? निवांत नाही होता येणार, मला गुन्हेगार धरायचे.
अहो सगळं गुन्हेगार धरता धरताच आयुष्य निघून जाईन आपलं.
मग आता कामच ते आमचं.
बसा, बोलू द्या मला थोडंसं, माझं मन मोकळं करू द्या.
परत त्या साहेबाचा फोन आला तर जाणं लागेल मला.
जा फोन येईन तेव्हा तुम्ही जा, फोन सायलेंट करून ठेवा, तुम्ही फोन उचलूच नका.
असं चालत नाही ना, ड्युटीवर आहे ना.
काय करावं बाई आता.
काय म्हणणं आहे सांग पटकन.
हे बघा साहेब, माझं ना तुमच्यावर मन आलंय, मला तुमच्यासोबत लग्न करायचंय.
हा नको आहे बाई, माझ्या घरी बायको आहे ना.
अहो बायको झाली म्हणून काय झालं, माझ्यामध्ये काय कमी आहे मग?
मग नको नको
अहो दोन बायका माणसं का करते नाही का?
नको, ती माहीत पडला तर उगाच मला हुसकून जाईन घरातून.
अहो तुम्हाला एवढा पगार आहे, एवढं सगळं ड्युटीला आहे, तुम्हाला काय दोन बायका सांभाळायला जड?
हा मग दोन बायका करू काय?
दोन बायका सांभाळायला काय जड जाणार तुम्हाला?
नको बाबा, ती घरची परेशान करेन मला माहीत पडल्यावर.
काय नाही, सगळ्या जगात दोन दोन बायका करतात लोक.
हा नको
अहो मला तुमच्या घरी नाही न्यायचं, मी इथंच राहीन, तुम्ही फक्त येऊन जाऊन करायचं.
नको नको, उगाच माहीत पडलं तर डोक्याला ताप होईल माझ्या.
अहो माहीत पडणार नाही तुम्हाला, मी सांगाल मला हा नवरा आहे, आपलं माहितच होऊ द्यायचं नाही.
मग माहीत पडलं मग काय करायचं?
नाहीच पडणार माहीत, जेवायला जातो म्हणा त्याच्या इथं मी.
म्हणजे हे काम होतं काय तुझं माझ्याकडं?
हा मला तुम्हाला लय दिवसाचं बोलायचं होतं, पण आज मी हिंमत केली बोलायची.
मला घामच पडला तो.
म्हणजे तुम्हाला आवडत नाही का मी?
पोलीस आहे मी, अशा गोष्टी करून चालेल का?
अहो पोलीस आहे म्हणून तर मला तुमच्या संग लग्न करायचंय.
म्हणजे
पगार पाणी जास्ती आहे म्हणून.
पैसा पाहते का तू?
नाही हो, थोडीफार मदत तर करता ना नवरा केल्यावर.
मदत करेल ना, पण असं कसं अचानक?
सगळे ड्युटीवाले लोक दोन दोन बायका करतात.
ते करत असतील करणारे, ते येडे, ते बाव चढेल राहत्या.
म्हणजे तुमच्या बायकोवर तुमचं लयच प्रेम दिसतं मला.
हा मग
मग नाही करत का माझ्यासोबत?
नाही नाही, अजिबात नाही जमणार.
अहो मला वाटलं ड्युटीवाले चांगले घ्यावा करून.
ते घरची बाई बोंबड्या मारेल ना माझ्या नावाने माहीत पडल्यावर.
अहो मला कुठं तुम्हाला घरी घेऊन जायचंय, तुम्हाला माझ्या इथे यायचंय.
हा मग या सांगितलं कोणी पाहिलं अचानक या येताने,
आपली मेस आहे माझे, मग सांगायचं मी जेवायला जातो तिच्या इथं, मैनाबाईच्या इथं.
आणि ते घरचे डबे काय करायचे मग?
सकाळचं तिकडे जेवा, संध्याकाळचं इकडे जेवा,
आणि त्याने विचारल्यावर काय सांगायचं तिला?
हॉटेलमध्ये खातो म्हणायचं. एवढं काय मागचा पुढचा विचार नका करू.
तिने हॉटेलवाल्याला विचारलं मग
ते का हॉटेल हिंडत फिरेल का काय विचारीत?
तिचा भरोसा नाही, ते फिरत राहते गाडीवर.
डेंजर आहे का लय
हा
बाई? मग आता
अशा गोष्टी कुठे चालता का?
अहो मला तर माहिती आहे बाई, आता माझ्या मैत्रीण आहे ना, तिच्या नावाला पण दोन दोन बायका आहे. सगळ्यांना जेवढे नोकरी आले आहेत तेवढ्या माणसाला दोन दोन बायका आहे.
मला नाही ना दोन बायका करायचा विचार पण.
पण करा ना छोटू साहेब, मी का तुम्हाला पसंत नाही का?
नाही नाही,
अहो सगळं गाव माझ्यावर मरतंय आणि तुम्ही नाही.
मरत असेल गाव तुझ्यावर, मला त्याच्याशी काय घेणं आहे?
अहो सगळे लोक म्हणतात मैनाबाई मला बोल, मैनाबाई मला बोल, पण मी कोणालाच बोलत नाही.
लय ताप दिला तुम्ही बरं का मला.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला मी आवडतच नाही वाटतं छोटू साहेब, बरं का?
तसा विषय नाही, समाजामध्ये नाव खराब होईल ना आमचं.
अहो काय समाजाचा विचार करीत बसले, एवढी भारी बायको भेटत आणि तुम्ही समाजाचा विचार करीत बसले. सगळं गपचूप गपचूप करू आपण, मला कुठं तुम्हाला समाजात घेऊन हिंडायचंय?
पाहिलं कोणी मग?
नाही पाहत तुम्ही हिंमत करा आणि सांगा मला.
नाही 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 होणार आपल्याकडून, या गोष्टी नाही करणार मी. डिपार्टमेंटला फार इमानदार माणूस आहे.
अहो डिपार्टमेंटमध्ये आहे ना.
हा उद्या काय असं केलं तर परत माझं नाव बदनाम होईल ना डिपार्टमेंटमध्ये.
अहो एवढं काय बायासारखं घाबरता बदनाम व्हायला? मी बाई असून घाबरत नाही, तुम्ही माणूस असून घाबरता.
माझे गुन्हेगार पळून जात नाही तिकडे, जाऊ दे मला ड्युटीवर.
अहो बसा तुम्ही जेवण करा.
नको, नंतर येतो मी जेवायला तुझ्याकडे.
अहो ऐका छोटू साहेब, अहो बसा बसा, अहो बसा ना,
तुझं नको नको नको, जेवणाचं नाव करून गळ्यात पडायला लागले तू.
अहो बसा, अहो बसा बसा.
येतो मी, येतो मी, नको नको तुझं मटण मला,
अहो मटण आहे, अहो ते वेस्ट जाईल सगळं
तू मी दोघं खाऊन घ्या. जातो मी ड्युटी मला.
बाई.
याच्या पुढे असं करू नको, फोन करू नको मला.
अहो माझं मन आलं होतं तुमच्यावर.
याच्या पुढे जर काही अशी हरकत केली तर पाहून ठेव, मग रट्टे बसतील. येतो मी आता, परत फोन नको करू मला.
बर बापरे, म्हणलं आई छोटाचा छोटा घ्यावा करून नवरा बाई, त्याला काय भाव आला बाई. म्हणलं ड्युटी बी आहे, छोटाचा छोटा दिसतो, चांगलं आहे, थोडासा आधार राहील मला. त्याला बी एवढा भाव आला बाई. नाही नाही कबूलच नाही झाला बाबा, त्याच्या बायकोवर लयच प्रेम दिसतं त्याचं. चला जाऊ द्या, बरं आपलं आपलंच केलेलं बरं आहे बाई. मेस चालू आहो गपचिप. आता मटण तूच खाऊन घे बाबा, तू बनवलं ना तूच खाऊन घे, मी घेते झोपून आता. तो काय नाही म्हणला.